नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी सीताफळ रबडी ही रेसिपी दाखवणार आहे. आता या ठिकाणी मी एक पिकलेलं सीताफळ घेतलेलं आहे आणि यामध्ये मी शुगर फ्रीचा वापर करणार आहे. त्याच्यामुळं शुगर फ्रीचा वापर केल्यामुळं डायबिटीज पेशंट ही रबडी खाऊ शकतात आणि केशर घेतलेलं आहे. तर चला आपण आता ही रबडी कशी करायची ते बघूया. आता हे सीताफळ आणि अर्धी वाटी मी शुगर फ्री घेतली. अर्धी वाटीला पण मी कमी टाकणार आहे, कारण शुगर फ्री ही खूप गोड साखर असते, त्याच्यामुळं याचा वापर कमी करायचा आहे. आता चला आपण आता ही रबडी कशी करायची ते बघूया. आता पहिल्यांदा आपण गॅसवर दूध तापायला ठेवणार आहोत. या ठिकाणी मी अगदी थोडीशी रबडी मी करणार आहे, एका व्यक्तीसाठीच मी करत आहे, त्याच्यामुळं मी सर्व प्रमाण थोडे घेतलेलं आहे. आता या ठिकाणी मी 2 वाट्या दूध घेतलेलं आहे आणि या दुधामध्ये मी ती शुगर फ्रीची शुगर टाकून आता आपण हे दूध उकळायला ठेवलेलं आहे. तर चला आता आपण दूध उकळून घेऊया. आता हे दूध आपल्याला घट्ट होईपर्यंत उकळायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही म्हशीचा दुधाचा वापर करायचा आहे, पण माझ्याकडं म्हशीचं दूध नव्हतं, त्याच्यामुळं मी गाईचं दूधच घेतलेलं आहे. तर आता हे दूध आपल्याला आटवायचं आहे आणि हे दूध आता बघा मैत्रिणींनो, आता हे दूध आपलं आटलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि दुसरी तयारी करूया. तर बघा आता हे पूर्ण दूध आपलं 2 वाट्याचं 1 वाटी दूध तयार झालेलं आहे. आता आपण हे सीताफळ आता बघा अशा प्रकारे आता हे आपण सीताफळ व्यवस्थित सोलून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण सीताफळ सोलले तर थोडंसुद्धा त्याचा गर वाया जात नाही आणि भरपूर असा गर त्याचा निघतो. तर अशा प्रकारे सर्व आपण हे सीताफळ सोलून घेऊया. तर बघा आता आपण हे सीताफळ सर्व सोलून घेणार आहोत आणि आपल्याला फक्त त्याचा गरच वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने सीताफळ सोललं तर गर पण व्यवस्थित निघतो त्याचा. आता ही शुगर फ्री शुगरमध्ये केलेली असल्यामुळं डायबिटीस पेशंटसुद्धा ही रबडी खाऊ शकतात. तर बघा आता हे सगळं सीताफळ आपण सोलून घेऊया. आता हे सर्व मी सोलून घेत आहे आणि आता आपल्याला ते सीताफळ सोलून घेतल्यानंतर त्याच्या पूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायच्या. आता त्या बिया कशा पद्धतीने काढायच्या बघा. आता हे आपण सर्व एका प्लेटमध्ये सीताफळ हे मोकळं करून घेतलेलं आहे पूर्ण. आणि आता आपल्याकडं जे मिनी चॉपर असतं त्या चॉपरमध्ये ते आपण सीताफळ पूर्ण टाकून घ्यायचं आहे.
आता हे मिनी चॉपरमध्ये मी टाकून घेतलेलं आहे सीताफळ आणि त्याला आपल्याला एक गरका मारून घ्यायचा आहे. आता मिनी चॉपरमध्ये एकच गरका आपल्याला मारायचा आहे, जेणेकरून सर्व बिया आपल्या त्यापासून वेगळ्या होतील. आता हे सर्व सीताफळ मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मिनी चॉपरमध्ये आणि त्याचं बिया काढून घेणार आहोत आपण. तर बघा, आता सर्व सीताफळ टाकून झालेलं आहे. आता आपण एक गरका मारून घेऊया. आता आपण एक गरका मारून घेतलेला आहे. तर बघा, सर्व बिया अशा त्याच्या निघालेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व बिया वेगळ्या करून काढून घेऊया आणि गर एका बाजूला आणि या चमच्याने सर्व बिया मी काढून घेतलेल्या आहेत. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे त्याचा गर आपला निघालेला आहे. आता हा एका सीताफळाचा गर एवढा निघालेला आहे. आता आपण जे दूध आटवलं होतं त्याच्यामध्ये तो टाकून मी उकळून घेतलेला आहे. बघा, आता आपल्याला फक्त 2-3 मिनटंच ते उकळायचं आहे. सीताफळाचं गर त्यामध्ये टाकून मी हे उकळून घेतलेलं आहे आणि थोडंसं केशर पण मी त्या उकळत्या दुधात टाकलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता ही आपली शुगर फ्रीची सीताफळ रबडी रेडी झालेली आहे. मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. आता त्याच्यावर आपण थोडंसं केशर टाकूया. आता आपण त्याच्यावर 2 केशरच्या काड्या टाकून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींना, इतकी छान अशी आपली ही सीताफळ रबडी दिसायला पण छान दिसते आणि टेस्टला तर खूपच सुंदर होते. आणि ही डायबिटीसचे पेशंट ही भरपूर प्रमाणामध्ये सुद्धा खाऊ शकतात. तर बघा, आता ही सर्विंग प्लेटमध्ये, सर्विंग बाउलमध्ये मी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही सीताफळ रबडीची रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा करून बघा अशा पद्धतीने रबडी. धन्यवाद.